अय, ते माझ्यावर ओरडू नका बरं का, ओरडून लय झालं.
म्हणजे बोट करायचं काय कर
हा
राहू द्या भाऊ, राहू द्या, राहू द्या.
तोंडाचं फोडन
जा तुम्ही आता हसा, तुम्हाला काय नाही झालं तुमचं मनासारखं, जा तिकडं जा, काय गरज नाही, नका बोलू.
हा, बरं आता ठीक आहे, तिला काय बोललं जाऊ नका, जाऊ दे आता. चुप, चुप.
का रे सुदेश, तुला मी फोन करून बोललो, तू काय म्हणलं तुझ्या बायकोला की तू काल व्हिडिओ, काल परवा व्हिडिओ टाकला, तू काय म्हणला की कंप्लीट करायचं, कंप्लीट तुला शोभतं का असं म्हणायला? हा, त्यांनी पण ह्यांनी पण व्हिडिओ बघितले, हे पण काय म्हणले की कशाला कंप्लीट केलं, कशाला हे केलं, तू म्हणला का नाही कंप्लीट करू? आणि मग व्हिडिओ टाकला तर सगळ्या लोकांना पण कळालं की तुम्ही खोटं बोलता, तुम्हीच खोटं ठरला का नाही. नंतर तिने व्हिडिओ बघितला, ती म्हणते की मी म्हणले हा की तू म्हटला की मला कंप्लीट कर म्हणून, नाही ती तरी कंप्लीट नाही तर मी तरी कंप्लीट करू. आता तुला मी फोन करून बोलवलं, तिला लगेच जाऊन सांगून ती काय म्हणून की लगेच माझ्या नवऱ्याला बोलवलं, ती उद्या बघ व्हिडिओ टाकतेच का नाही कंप्लीट करायला. हे सुद्धा काय म्हणले की का कंप्लीट केली, का कंप्लीट केली, मी तुला चुकीचं केलं का? हा
बोलायचं फक्त असं होतं तात्पर्य की
अरे बहीण बहिणी आहेत, आम्ही आज बोलू उद्या बोलू, तुम्ही पाहुणे माणसं, तुम्ही एकामेकाचं कशाला हे सांगते, तू समजून घे, तू सांग.
नाही ग, तिला किती हे झालं होतं म्हणून मी तसं बोललो ना रागामध्ये.
झालं तर मला वाईट वाटलं तिला तर झालं म्हणून मला म्हणलं असते मी आले असते, मग रागात भरत मी म्हणलं ती आली असते तिला पाडलं असतं, तिला चापड देऊन गार केला असता. तर मला माहीत येत नाही का? मी 10 वेळा व्हिडिओ आज चांगले व्हिडिओ बघ, मी काय म्हणलं की आम्ही बहीण भाऊ, आमच्या बहीण भावाशिवाय आम्हाला कोण आहे म्हणलं, आई बापा आणि बहीण भाऊ तुम्हीच आहेत, आणि आपल्या लेकर कोण आहे का? हा मग तिला एवढं तिला ती म्हणते आता तुम्हाला काल काय म्हणते कुत्रे आणि डुकरे असं बोलणं शोभतं? हा पिलू थांब, शोभतं असं बोलायला इथं बस. हा
आता बाबा तुमच्या दोघांच्या मध्ये आम्ही काय बोलू आता सांगा.
हा हा मग मी तेच म्हणते, तू मला राग कशाचा आला की तू कंप्लीट करायला चल म्हणला, तसं तू कंप्लीट करायला चल नाही म्हणलं पाहिजे. आता हे पण आहे, तुम्ही काय म्हणता दिवशी श्रीकांत की बहिणी बहिणी तुम्ही नीट राहा, नीट वागा, कंप्लीट नका करू, असं चांगलंच बोलले का नाही? हा त्या दिवशी मला 2 जणांनी चापट पण मारली, हे घर सोडून घेतले 2-3 दिवस होत का विचार. हा मग नीट राहायचं, नीट वागायचं ना. तिच्याकडे येते मी थोड्या वेळाने, तिला बोलते, तिला काय म्हण नको तू आलता घरी येते, ती तेव्हा बघन तेव्हा व्हिडिओ बघन, पण तिला म्हण नको, मी थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी येतेच घरी आणि बोलते.
अरे पण मी तुला सांगितलं ना किती वेळेस की भांडणं करू नका, चांगल्यावानी राहावा. हा पण कळतच नाही. ते तिकडून व्हिडिओ टाकती तर ही इकडून व्हिडिओ टाकती. हा चालू आहे गोंधळ, जाती खाली जाऊन काय तमाशा करणं हे ते.
मग तेच ना मग. तिकडे जा.
त्या दिवशी कसं झालं तिला बारकीला काय झाल्यावर काय करायचं?
बरोबर आहे, मग मला वाईट वाटतं ना की बाबा नको आपल्या बहिणीला त्रास, तिचा लेकरू, तिच्या नवऱ्याला त्रास, नवरा काय म्हणला असता त्या दिवशी तू झाला असतं कमी जास्त किती अवघड होतं, दवाखान्यात ऍडमिट बिडमिट कसे बारे आले असते तर. हा ते आज आहे कमजोर, हा ते डोक्याचा पहिल्यापासून त्रास आहे, कमी जास्त झाला असतं मला टेन्शन येतं ना, मला वाईट वाटतं ना. काय वाईट वाटतं मला वाटतं की मला वाईट वाटत नाही, पण मला वाईट वाटतं. तुम्ही मला किती वेळ तरी मला मारला हाणलंय ते केलं,
आता तुमचं दोघींचं तू काय झालंय तुमच्या दोघींनाच माहिती. आम्ही याच्यात काय पडू शकत नाही बाबा. तुम्ही कधी पण एक होऊ शकता, कधी काय होऊ शकता. त्या दिवशी मी कंप्लेंटचं बोललोच नाही तुला. मी 2 वेळा बोललो, मी बोललो नाही, नाही बोललो. कारण
त्यात स्पष्ट आहे, खोटा घालू नको, तू खरं बोल. तू मामाचा मुलगा असला तरी पण तसं नाही, तसं खोटं बोलू नको तू.
नाही नाही, मी तसं मी बोललोच नाही. मी फक्त एवढं बोललो होतो की एकतर तू कंप्लेंट कर, एकतर
किती खोटं बोलते श्रीकांत बघा, मला म्हटलं की कंप्लीट केलेलं आणि तू मला नाही म्हणतो. तू व्हिडिओ बघ ना एकदा, किती खोटं बोलतोस.
अगं मी बोललो तो एकतर तू कर एकतर ती करणार, असं एवढंच बोललेलो मी.
बघा व्हिडिओ बघा, व्हिडिओ मध्ये बोलला का नाही?
बघ तू परत बघ, बघ परत.
आणि मला म्हणतोय हा खोटाळ घालतोय माझ्यावर, खोटाळ असा असतो, खोटाळा घालतो.
खोटा नाही घातलं मी बाबा, बघ तू पहिले व्हिडिओ नीट बघ.
पण पण असं जा काय आता कसं असतंय, तुम्ही बहिणी बहिणी आज ना उद्या गोड होता. पण कसं असतंय, पाहुण्या माणसानं मध्ये काय बोललं ना तर ते पाहुणा माणूस लय वेगळं ठरत असतं.
हा
बरोबर आहे. मग पाहुणा माणूस, मग मी म्हणते ना नवरा म्हणून तिचं नाही, पण माझ्या मामाचा मुलगा म्हणून आणि मला स्वतः म्हटलं कंप्लीट करतो, कंप्लीट करेल चल ना, आता म्हणतो नाही.
त्यांनी बोललेलं जास्त होतंय.
किती खोटाळा घालतोय हा.
मी बोललोच नाही का तसं, तू पहिले नीट व्हिडिओ बघ.
आणि तू आता तू बोलवलंय ते केलं, मी त्यासाठी तुला तमाशा करायसाठी बोललो का? चांगलं बोलायसाठीच बोललो ना. हा तुला वाटत असतं, तुला वाटतं की मी तुला बोललो म्हणून तसं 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 नसतं रे, पण तिला पण कळायला पाहिजे.
पण तू मला फोन करून बोलवलं, तू काय बोलली की हे बोलायचा 2 मिनिटं, एवढं रागात बोलत आहे तू माझ्याशी.
रागाचं नाही रे, मी प्रेमाने सांगते, माझा आवाज तसा आहे, मी तुला प्रेमाने सांगते. मग माझं म्हणणं तेच आहे की तू तुझ्या बायकोला पण सांभाळ ना, तुझ्या बायकोला सांभाळ.
तुझ्या अशा वागण्यावरून ते तशी करत असेल ना मग.
तसं नाही, तुझी बायको तुला मायात येणार. हा
नाही ते मला माहित आहे किती.
अरे पण हळूवणी बोलावं, नीटवणी बोलवले कशाला, तर मग नीटवणी बोलायचं,
हा ना,
मग मी त्याला नीटच बोलते.
हळूवणी पद्धतशीर नीट सांगायचं ना कोणती गोष्ट.
तुम्ही माझ्यावरून बोल नका.
काय म्हणजे बोट करायचं काय करतो,
अय तुम्ही माझ्यावर बोलू नका बरं का, वरडून लय झालं. हा
राहू द्या भाऊ, राहू द्या, राहू द्या.
तोंडाचं फोडन
कशाला तू येण्यासारखं करू नका रे बाबा.
डोक्याची मंडई.
हा आता हो, मी तिला काय म्हणू काय नको, मी तिच्याकडे येते, तिला प्रेमाने सांगते, तिला समजून सांगतो का मिठू ते करू. आणि तुम्ही पण मला बोलू नका, तुमचं पण लय झालं, तुमचं पण लय ऐकलं. नवरा आहे म्हणून काय तुम्ही हाणता मारता का मला नाही तर लागलं. आणि त्या दिवशी तोंडात चापट मारली आणि आता हसा वरनं. हा हा मस्त आहे. म्हणजे मला तुम्ही सांगता प्रेमाने कारण प्रेमाने हसा, तुम्हाला कळतं का? हा तुमच्या बायकोला कोणी काय बोललं तुम्ही का बसता?
अरे मग तुमचं तुमचं बहिणी बहिणीचं बघून घ्यायचं ना. आता मी काय मध्ये बोलू कोणत्या गोष्टीत काय?
तसं नसतं, तुम्हाला पण तुम्ही पण थोडं माझ्याकडनं बोललं पाहिजे, ऐकलं पाहिजे ना. हा कुणी काय म्हणतं?
तुम्ही तुमचं बघा बाबा, मी चाललो माझं. तुम्ही दोघी पण त्या लायकीचे नाही सांगण्याचे.
थांब थांब ना, थांब ना, आता का चालला? बस ना 2 मिनिटं ऐक ना. तुझ्या बायकोची वेळ आली की लगेचच उठून चालला.
नाही नाही, आता मी नीट सांगत आहे ना मग आम्ही, पण तू ऐकायला तयार नाही ना.
मी ऐकते, मी ओरडत नाही, माझा आवाज तसा आहे, ह्यांना पण माहिती माझा आवाज कसा आहे कसा नाही, मी तशीच बोलते. मी तुला काय भांडले नाही, रागात नाही, काय मला माहीत नाही, कारण तुझ्या लेकराची माया ती म्हणते लय लेकरू सांभाळ, लेकरू लेकर तिने सांभाळले तसं म्हणत नाही, तिने लेकर सांभाळले, लय सांभाळले, चांगलं झालं सांभाळले ते केलं, पण ते जर उकरून नाही काढत, तिला सांगते ते तू तिला प्रेमाने सांग, उकरून काय लेकरू काढ नको काय नको. थांब मम्मी लागते, मम्मी ए मम्मी इकडे आहे ग भाऊ, मम्मी ए मम्मीला बोलव, तिच्या आईला बोलव ग. हा आईला बोलव. मी काय बोलू सांगत नाही. आणि तिला सांग 10-10 वेळा कालवा करू नको की मी सांभाळ सांभाळ असं केलं, सगळ्यांनी सांभाळलं, लय जण होत सांभाळलं, का ती एकटीच नव्हती, लय लाड लाड सांगती. मग मी याला फोन करून बोललो असं इकडे ये ना,
मला फोन करून बोलवलं पण एवढं रागाने बोलत आहे, भांडण करू करू बोलत आहे माझ्यासोबत.
भांडणं करू करून नाही बोलले बाई मी त्याला, तसेच माझ्या मी पद्धतीत बोलले, त्याला का भांडणं करून ओरडून बोलले नाही मी.
तू त्याला कशाला बोलवलंस? कसं काय आला तू इकडं?
मी त्याला का बोलवलं?
हिने फोन करून बोलवलं मला.
मी बोलवलं की बाबा तू कंप्लीट केली का नाही, खरं खोटं सांगतो. तेव्हा तुम्ही तसं बोललोच नाही, माझ्यावर आळ घालतोय आणि मला म्हणतो कंप्लीट केली, मी बोललोच नाही.
इथं बस.
कंप्लीट केली म्हणून बोलला का नाही स्पष्ट?
बस इथं.
हा
तू पण होती ना तिथे त्या दिवशी, तिला ते झालं होतं कस तरी, तर बोलता बोलता मी पण
मग ते माणूस बोलताय बोलता बोलता, पण तू त्याला बोलवलंस, गोडीनं
हा मग ते झालं
हा.
बोल ना त्याच्यासोबत.
गेलं, पण ह्याला म्हणलं तुझ्या बायकोला समजून सांग बाबा, त्या बायकोला पण समजून नाही ते कर. हा आणि थोडं थोडं गोष्टीवर मला त्या दिवशी घर सोडून गेलं, मला मारलंय ते केलं, मग चांगलंय का? आता का बसतात गप? आता बोला ना, तुमच्या बायकोला हाणलं मारलं सगळं चालतं, बोललेलं काय पण.
पण तू कशाला ओरडू ओरडू बोलत असतीस? गोडीने सांग ना त्यांना बी, ह्यांना बी, दोघाला बी.
मग मी गोडीनेच सांगते ना, मला नको वाटतं तमाशा करायला, मला वाटतं चांगला राहावा, चांगला असावा. तिला मी त्या दिवशी 4 वेळा म्हणलं, एकदा ते इलेक्शन होतं मतदान, तेव्हा सुट्टी होती सगळ्यांना, तेव्हा मी म्हणलं या आपण बोलू. परत सोमवारी सुट्टी होती, सोमवारी तू कामाला नव्हतं घ्या, तरी मी म्हणलं या बोलू, तर का नाही आली मग? तिच्यामध्ये इतका का जोर आहे का माझ्या तिच्या मध्ये इतका?
आणि तिला वाटतंय नको भांडणं त्यांनाचं काय करायला, तिच्या ते टेन्शन तिला कसं झालं होतं त्या दिवशी मी गेले होते बघायला तर.
मग झालं, मला वाईट वाटलं, मला कळालं ना. त्या दिवशी तिच्या घरी गेलते, तिने माझ्या दारात असं गेले, त्या दिवशी तिच्या घरात गेले, तिने मला असं हाकलून दिलं. आणि परत काय म्हणजे मी हाकलूनच दिलं नाही. हा दिलं ना हाकलून, तो होता ना त्या दिवशी. हा
तिला राग असेल ना, नाही काय मला माहित नाही बाबा, काय रागामध्ये केलं असेल, पण मी बाथरूम मध्ये होतो ना.
आता ह्याला काय बोलू शकत नाही मी. अबे हे ह्याच्या कशाला दोष धरायचे
बरं जाऊ दे आता, काय बोलू नको त्याला, बोलू नको काय, दोघाला बी काय म्हणू नको, काय नको, तिला बी काय बोलू नको. जरा समजून समजून घ्या.
पण सगळ्या गोष्टी चांगुलपणा नसते त्या. अगोदर चांगुलपणा नाही करायचं.
हा, थोडं समजून समजून घ्यायचं.
आता तू व्हिडिओ नाही टाकल्यावर तिने किती दिवस टाकन, एक दिवस टाकन, 2 दिवस टाकन, 4 दिवस टाकन, नंतर तर बंद करणच ना. दुसरे टाकन तिचे तिचे चांगले.
आता मी
तू समजूत घे ना, थोडीशी मोठी आहे, तू समजूत घे, तिला बी सांगते, ती बी समजूत घे.
मग तेच ना, इथं कसं झालेलं आहे सगळं माहिती का? मोठं माणूसच, मी म्हणले सुद्धा की छोट्याने किती चुकी केली ना तरी मोठं माणूसच दोषी ठरतं, हे माहिती असेल ना. सुना छोटी असली
प्रश्न दोषीचा नाही, तुला कोण दोषी म्हणत नाही, तुला फक्त सांगितलंय समजदार बन म्हणून.
त्या दिवशी तू म्हणली मी कंप्लीट केली म्हणून मी गेले तिच्याकडं, तिला जाऊन बोलली मी किती, तर ती म्हणली मी कंप्लीट नाही केली. मग ह्याच्यावर तुमचं दोघीचे भांडणं वाढत चालले, तर तुम्ही दोघी आता काय करा, कमी कमी करा, भांडणं नका करू.
मग तेच आता मी काय करते, थोडे आता 9 वाजले, मी 10:30 10 परत लेकराला खाऊन पिऊन घालून मी तिच्याकडे जाते, तुझ्याकडे येते मी थोड्या वेळाने. तिला काय म्हणू नको मी येणार आहे बिणार आहे, माहिती काय करते बघून आता ती जाते, तिला मी समजून सांगते, बोलते ती.
हा, जाऊन गोडीत बोल.
आता तिला आल्यावर काय करते बघ, काय बोलते तू, काय तू फक्त बघ. तू म्हणतो ना तू आता माझ्या कारणावरनं तशी करत असेल, तू तुझ्या बायकोचं पण बघ आणि तुझ्या बायकोला पण समजून घे आणि ते पण बघ ती कशी वागते कसं नाही. आता राहून दे, तू पण जा, मी काय बोलते तिला काय सांगू बिंगू नको,
जा सुदेश जा, जा, आवाज जास्त हे नका करू,
चल डुग्गू,
काय नको, जाऊन दे
जा सुदेश.
चल मग.
जाऊन दे आता लय.
उगं जास्ती काय वाढू नका, काय नका उगाच मला बी उगं टेन्शन येतं ना, मला इकून बघावा तिकून बघावा, दोघीचं बी सारखं.
परत या नंतर या.
हा तू काय मनावर घेऊ नको माझं बोललेलं, काय राग बिग मनात धरू नको.
नाही नाही.
आणि तिला पण सांग, तिला सांगू नको आता मी असं येणार आहे म्हणून येते,
हा.
जाऊन दे.
बाई ते आपल्या घरी बोलवलं ना तर थोडंसं मग गोडी गोडीत बोल, गोडीत समजून सांगणार, जास्त कशाला ओरडू ओरडू बोलतीस.
अगं मी सांगते ना, पण ती आपल्या मी काय म्हणते, आपलं मामाचं पोरग आहे, त्याचं नाही, त्याचा बिचाराचा संबंध नाही म्हणते, पण ती किती आगाव आहे, ती किती बेकार आहे.
आपण घरी बोलवलं ना आपल्या.
हा तिला नको लाज वाटायला की आपली बहीण आहे, आपल्या बहिणीला समजून घ्यावा, चांगलं राहावा, चांगला वागावा.
मग काय होतंय, ऐक माझं, काय होतंय, दोघा तुमचं झालं दोघं बहिणीचं आणि ह्या दोघांचंच वाकडं होईल, मग काय फायदा आहे मग?
हा कशाला हे पण समजूतदार आणि ते मग बिचार ते सुद्धा पण समजूतदार.
नाही, तू ते समजूतदार असलं दोघांचं वाकडं होत असतं, त्यासाठी ना तू तू जरा समजूत घेत जायचं आणि ओरडू ओरडू बोलत जा नको.
आणि तू सांग समजून, मला मारायचं नाही आणि बोलायचं नाही म्हणून. लय वेळ झाले मला मारायचं.
बरोबर.
आता सुद्धा असा हात केलाय, असं केलंय. काय करत होती मला तसं करायची?
मला कोणत्या गोष्टीत मध्ये पाडायचं नाही, मग तू तुझं तुझं बघून घ्यायचं.
हा मग ते वाटतं ना मग दोघांचं भांडण वाटतं, ते परत त्या दोघांचं.
हा अगं मग प्रेमाने सांगू दे ना, असं असं करते असंच करायची काय गरज आहे? हा
असंच नो, असं करू नको, मला मध्ये पाडायचं नाही.
बघ आणि हसायचं म्हणजे किती मस्त आहे. हा आता मी रडलं पडलं किती हे होईल.
केला का?
बरं जाऊन दे आता, कारण की ते हसून घालवत्या ते त्यांनी जर उठले रागा रागा तर अजून तुमच्या दोघांचे भांडणं होत्या, म्हणून ते समजूत समजूत घेतात ते.
मग मी म्हणून गप बसते ना की राग माणसाचा डेंजर असते. बाया कशा भांडत आणि गोड होत्यात, पण माणसं तसे गोड होत नाही. मला कळते म्हणून मी गप बसते. लेकरा बाळाची माया करते म्हणून मी गप बसते. 2-3 दिवस मग भाजायची काय गरज होती? हा
मग आता येतो ना राग, काय दाखवतो मी तुला, दाखवतो मारून दाखवतो मी तुला.
मग 2-3 दिवस त्याची बॅग घेऊन गेले बाहेरच बाहेरच, फोन घरात ठेवला सगळं हे ते.
मग बरोबर आहे ना त्यांचं, बरोबर आहे ना मग त्यांचं.
असं नाही का, राहून दे, काय गरज नाही, काय नाही, लय झालं. आणि आता मी तुम्हाला सांगते, मी आता परत तमाशा तसलं करायचं नाही, काय नाही.
कोण मी करते का तू? तुलाच नीटोनी सांगतोय, परत तमाशा करू नको, नाहीतर मग बघ मग.
तू बघ.
हा ना मग ते दोघाच्या मग दोघांचं मग तेच म्हणते ग, ते राग त्याला राग आल्यावर
हा ना बेबी,
आता मी तिच्याकडे जाते ना, आता मी तिच्याकडे जाते आणि तिला मी नीट प्रेमाने सांगते.
तुमच्या दोघ्या बहिणीच्या मध्ये ते दोघं काय बोलू शकत नाही. तू त्याला बोलून घेतलं आणि त्याला तू ओरडायला लागलीस म्हणून तुला समजायला पाहिजेत ना.
हा आणि तुम्ही मला आजपासनं व्हिडिओ मी काढणार नाही, काय नाही. तुमची किंमत देईन तुमच्या शब्दाला, पण मला हात लावायचा नाही, मला मारायचं नाही, प्रेमाने सांगायचं.
चांगल्यावानी राहिल्यावर कशाला कोण काय बोलतंय? आता अनमन झाल्यावर माणूस बोलणारच ना.
आणि ते तुला राग काढतील, तुझ्यावरच काढतील ना राग.
अगं माझ्यावर काढतील बरोबर आहे ग.
का तिकडे जाऊन त्याला भांडतीन, तिला भांडतीन, काय तुलाच बोलतील ना.
नाही आता मी जाते ना तिच्याकडं, मी त्याला म्हटलं तो सांगणार नाही, तो आहे का समजदार आहे तो, त्याचं काय म्हणत नाही बिचारायचं. मी पहिल्यापासून त्याचं काय म्हणत नाही, पण ती लय बेकार आहे, ती लय डेंजर आहे.
हो ना ग, त्याला तू ओरडतीस म्हणजे तो ओरडून बोलतात ना.
आता मी तिथे खाली जाईन आणि तिने जर माझं नाही ऐकलं तिला आता मी कसे मारते बघ आता. परत तुम्हाला म्हणू नको तिला का मारलं म्हणून.
तू एवढी ओरडतीस म्हणल्यावर, तू एवढी ओरडायला लागलीस मग त्याला काय वाटलं मला घरी बोलून शानी मला ओरडलं, मग त्याला आता वाईट वाटणार नाही त्याला, मग जाऊन त्याला आता समजून जा
इकडे पिलो, इकडे
नाही आता
बोलावं.
काढू दे, काय नसते निघत.
तिच्याकडे जाते मी, हो का तुम्हाला पण सांगते, तिच्याकडे जाते मी बरं का. आणि तिला मी, ती मला काय, मी तिला प्रेमानेच बोलते.
नाही
आणि ती जर मला काय म्हणली ना मग तिच्या माझ्या भांडणं होती.
बाई समजदारपणा घे, भांडणं बिंडणं काय करू नको.
तिने जर नाही ना ऐकलं,
हा मग जायची गरजच नाही ना. नाही ना ऐकलं तू भांडणं करायला चालली का?
नाही तर जाऊ नको. हा जाऊ नको, राहून दे.
लेकरं बाळा बघायचे, आपलं आपलं हे बघायचं, मग खाली जायची समजूतदारपणे सांगायला चाललीस का भांडणं करायला चालली?
हा
मी समजूनच सांगते ना.
आणि नाही ऐकलं तर मग तू राजा माणूस आहेस, तू भांडणं करणार मग.
त्या दिवशी ती गेली नाही, तिला जाऊन किती मारलं तिनं, जिपरा जिपरी केली ती.
हा आता मी तेच म्हणते ना, मोठ्याने किती चुकी करू का, मोठ्यावरच नाही आता, मग लहान लोकांवर काय मला त्रास आहे.
बरं जाऊन दे आता, उगाच नको रडत जाऊ.
राहू दे, तुम्ही माझं जास्त करणार आहे मला माहिती आहे, सगळे तसे करणार आहे.
बरं आता गप, आता नको रडू बाई, गप गप.
राहू दे, मला दोषी धरा तुम्ही सगळे, काय करायचं नाही, जा तिकडं जा तुम्ही आता हसा, तुम्हाला काय नाही झालं तुमचं मनासारखं, जा तिकडं जा, काय गरज नाही, नका बोलू.
हा हा चुप, हा चुप, गप गप. हा बरं आता गप, ठीक आहे, तिला काय बोललं जाऊ नका, जाऊ दे आता.